तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला चांगलं यश मिळेल असं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. मंगळवारी भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची वर्णी लागली. बुधवारी रवींद्र चव्हाण यांनी पदभार स्वीकारला आणि येणाऱ्या काळात अडचणी खूप आहेत, अनेक निवडणुका आहेत, मात्र या सर्व निवडणुकांमध्ये भाजपला यश मिळेल असा विश्वास नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
प्रदेशाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, आपण भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाचं पदग्रहण केलेलं आहे, काय नेमक्या भावना आहेत? कारण नितीन गडकरी यांनी देखील आपलं कौतुक केलेलं आहे.
खरं तर भारतीय जनता पार्टीचा आज प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी जेव्हा मिळाली तेव्हा संघटना अधिक मजबूत करणं हे फार गरजेचं आहे आणि तळागाळापर्यंत भारतीय जनता पार्टीची विचारसरणी जी आहे की जी राष्ट्रीयत्वाला प्रथम प्राधान्य देते ती पोचवणं हे अधिक गरजेचं आहे आणि त्यासाठी मी सर्वात जास्त प्रयत्न करणार.
जबाबदारी मोठी आहे, मात्र पुढे चॅलेंजेस सुद्धा भरपूर आहेत, कारण अनेक निवडणुका येऊ घातलेल्या आहेत.
एक वस्तुस्थिती खरी आहे, परंतु भारतीय जनता पार्टी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या महायुतीचं जे सरकार आहे ते ज्या ताकदीने काम करत आहे, आम्हाला खात्री आहे की यश हे आमच्या पदरात नक्की पडेल.
येत्या काळामध्ये ज्या काही निवडणुका असतील या निवडणुकीमध्ये यश हे आमच्याच पदरात पडेल अशा प्रकारची भावना जी आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Mumbai.